नमस्कार मित्रांनो, नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांनी, गुड मॉर्निंग. मला एक गोष्ट निदर्शनास आली, ते तुम्हाला सांगायची होती, म्हणून व्हिडिओ तुम्हाला शेअर करतोय. आपण सकाळच्या पारी आपण फ्रूट वगैरे खातो. फ्रूट मार्केटमध्ये गेलो होतो, फ्रूट आणलं मी, Apple आणलं होतं. आणि फ्रूट बघून घेत जावा मित्रांनो, कारण की काय होतं आजकाल ह्या बाजारामध्ये बाजारामध्ये कुठं ब सगळीकडेच आहे ना, भरपूर म्हणजे फ्रॉडगिरी चालली आहे. म्हणजे काय आपले फ्रूट वगैरे काय केमिकल टाकूनच तुम्हाला भेटतात. आता काय चांगलं काय भेटत नाही, सगळं केमिकलच टाकून तुम्हाला दिलं जात आहे. मी बाजारात गेलो होतो, शनिवारी बाजारात होता, बाजारात गेलो होतो, Apple आणले. हे पहा, Apple आणले. Apple दिसाय किती छान आहे बघा, किती सुंदर आहे. दोनशे रुपये किलोने हे Apple घेतले मी. Apple चांगले आहेत बरं का, पण हे दिसाय पण छान आहे. दिसाय का चांगला आहे तर ह्याच्यामध्ये बघा, हे आहे ना मेणबत्ती, मेणबत्ती ह्याला पॉलिश केलेली आहे. मेणबत्ती ह्या ॲपलला पॉलिश केलेली आहे, त्यामुळे एवढं सुंदर दिसतंय ते. आपण काय करतो, सकाळच्या पारी Apple चिरून खायला सुरू करतो, पण हे पहा, आता मी तुम्हाला काढून दाखवतो. हे जे मेणबत्ती आहे ना, ह्याला मेणबत्ती लागलेली आहे. मी म्हणलं कसं आहे तुम्हाला पण शेअर करून दाखवावं. दाखवतो दाखवतो मी. ह्याच्या चमड्यावर मेणबत्ती लावलेली आहे बरं का. तरी मित्रांनो कसं आहे, लक्ष द्या. आणि हे फ्रूट असं हे आपली मेणबत्ती खायला देतात, आपल्या शरीराला किती घातक आहे बघा. हे बघा, हे हे बघा, दिसतंय बघा. अजून काढून दाखवतो तुम्हाला वाटल्यास. हे केमिकल किती घातक आहे आपल्यासाठी, शरीरासाठी बघा. किती मिनिटं झाली? हं?
तर कधी पण मार्केटमध्ये गेला तर हे बघा, ॲपल असे प्रकारचे भेटतात. तर सर्वांना माझं एकच सांगणं आहे की फ्रूट घेताना व्यवस्थित बघून घ्या आणि बघून घेतलं तरी आल्यानंतर आहे का नाही, ह्याचं बघा, हे असं मेणबत्तीचं पॉलिश निघतं आहे. हे बघा, का केमिकल आहे हे काय समजत नाही. मला तर वाटतं हे मेणबत्ती आहे ना, मेणबत्तीचं पॉ मेणबत्ती लावतात ते आणि आपल्या शरीराला किती घातक आहे. दिसते ना तुम्हाला? हो का? हे पांढरं पांढरं, पूर्ण पांढरं पांढरं आहे. किती शरीराला घातक आहे. आणि एक आपण हे पण आणतो, द्राक्ष वगैरे आणतोय. द्राक्ष पण मार्केटमध्ये भेटतात, चांगल्या प्रकारचे आपल्याला वाटतात, पण त्याच्यावर पण केमिकल वगैरे मारलेलं असतं. पांढरं सगळं पांढरं शुभ्र द्राक्ष आहेत. घरी आल्यानंतर काय करायचं, पाण्यामध्ये टाका, पाणी भरून टाका, त्याच्या पाण्यामध्ये टाका आणि त्याच्यामध्ये मिठाचं एक दोन चमचे मीठ टाका आणि मिक्स करा. आणि एक पंधरा वीस मिनटं, दहा पंधरा मिनटं तरी आहे ना तसंच मीठ ठेवा आणि दहा पंधरा मिनटानंतर त्याला स्वच्छ धुवून घ्या आणि मग खावा. त्याचं केमिकल निघून जाईल. चला, आणि तुम्हाला कसा काय व्हिडिओ वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. अशाच आपण.